हर्ष किरण न्यूज बातमीपत्रामध्ये आपलं सर्व भक्तगणांचं या ठिकाणी भजन आणि गायन करणाऱ्या सर्व श्रोत्यांचं मनापासून त्यांना शुभेच्छा, त्यांना धन्यवाद देतो. आज आपण शेलवली खंडोबाची या ठिकाणी आलेले आहोत आणि आज महाग पौर्णिमा आहे, खंडोबाची यात्रा आहे आणि त्या त्याचं औचित्य साधून शेलवली गावचे रामचंद्र नामदेव पवार यांनी त्यांच्या घरी भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु ह्या कार्यक्रमात आपण खास करून त्यांचे चिरंजीव रामचंद्र पवार आणि त्यांचे मित्र धनंजय बाळू घरत हे अखिल भारतीय गंधर्व पकवाज वादन या परीक्षेमध्ये ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा केंद्रामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि आपण त्यांच्याकडनं त्यांची जी कला आहे त्या कलेसंदर्भात त्यांच्याकडनं आपण ते कशा पद्धतीने वादक आहेत, त्यांचा जो हात आहे जो तबल्यावर आणि पखवाजावर कशा पद्धतीने थिरकतो त्या संदर्भात आपण त्यांचं थोडंसं आपण त्यांना विचारणा करू आणि ते कशा पद्धतीने त्यांचं ते वाद्य वाजवतात आणि रसिकांना कशा पद्धतीने मंत्रमुग्ध करतात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दर्शन, तू अखिल भारतीय जी गंधर्व जी महाविद्यालयाची जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तू प्रथम क्रमांक आलेला आहेस आणि त्या तुझे मित्र धनंजय हा देखील अतिशय सुंदर पद्धतीने पखवाज वादन वादन करतो आणि आपण तुला ह्या पखवाजाचा वेळ कधीपासून लागला?
अ, लहानपणापासूनच लागलं. म्हणजे माझी पण इच्छा म्हणजे पप्पांपासून निर्माण झालं मला. म्हणजे पप्पांना आनंद होता माझ्या, त्याच्यामुळे पप्पाही मला या क्षेत्रात ढकललं.
ढकललं. बरं, तू कुठल्या वर्षी पासून ही कला शिकली आणि तुला आवड नेमकी कशापासून?
अ, बघायला गेलं तर चौथीला असल्यापासून, चौथी पाचवीला.
चौथीला पाचवीला असल्यापासून तू पखवाज वाजवतोस असं. बरं, तुमच्या कुटुंबामध्ये असं कोणी संगीताचं वेड असेल किंवा संगीतामध्ये कोणी आहे का?
नाही, फक्त एक पप्पांना माझ्या आवड होती त्याच्यामुळे.
बरं, तू आता जी काय पखवाज वादकाची जी परीक्षा दिलीस ते परीक्षेमध्ये एकूण किती विद्यार्थी होते?
एकूण बघायला गेले तर विचारायच्या याच्यामध्ये चार कमी जण होतो, चौघ जण होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे उत्तीर्ण झालो.
सगळे उत्तीर्ण झालेत असं. आपण दुसरे त्यांचे एक साथीदार आहेत धनंजय बाळू घरत, त्यांना देखील विचारू का त्यांना तुम्ही पण ह्या क्षेत्रामध्ये कसे आलेत आणि तुम्हाला हे वेळ कधीपासून लागलं? धनंजय, तुझं मनापासून धन्यवाद किंवा तुझं मनापासून स्वागत करतो का तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये अतिशय तुमचं लहान वय आहे आणि ही संगीत कला अतिशय महाराष्ट्रामध्ये ना ते पूर्ण देशामध्ये ही जोपासली जाते आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये तू कशा पद्धतीने उतरलास, तुला तुझ्या कुटुंबातून कसं सहकार्य मिळालं?
धन्यवाद. मी चौथीपासूनच शिकतो आहे पखवाज आणि मला लहानपणापासूनच वेड होता पखवाजचं.
माझ्या वडिलांनी मला खूप सपोर्ट केलं याबद्दल घरच्यांनी.
बरं, तुम्ही कोणाकडं हे पखवाजाचं जे वाजवण्याचं हे कला शिकताय?
मी मी आणि दर्शन सोबतच होतो मंगेश बडेकरांकडे.
म्हणजे तुमचे गुरु मंगेश बडेकर आहेत आणि त्यांच्याकडे तुम्ही हे पखवाज वादकाचं शिक्षण घेतायत.
हां, कर्जत. हो.
आणि मग तुम्ही आता जे पखवाज वादक जे काही कार्यक्रम घेतला त्यामध्ये तुम्ही किती एकूण विद्यार्थी होते?
आता चार कुठे म्हणजे तो क्लासमध्ये
क्लासमध्ये नाही, तुमची जी परीक्षा घेतली त्या परीक्षेमध्ये एकूण किती पखवाज वादक होते आणि त्याच्यामधून
चार चार पखवाज वादक होते आणि सर्वच उत्तीर्ण.
बरं, ही परीक्षा जिल्हा लेवलला घेतली जाते का महाराष्ट्र लेवलला घेतली जाते?
तशी तर भारताची असते, पण महाराष्ट्रामध्ये आपली वेगळी असते.
म्हणजे पूर्ण भारतामध्ये घेतली जाते, पण महाराष्ट्रामध्ये मध्ये म्हणजे ठाणे जिल्ह्यातून हा टिटवाळा केंद्रातून तुम्ही एकूण किती विद्यार्थी होते?
हां, पूर्ण. हां. टिटवाळा केंद्रातून आम्ही चार चार जण होतो.
टिटवाळा केंद्रातून चार जण होते. म्हणजे टिटवाळा केंद्रातून हे चार विद्यार्थी पखवाज वादक होते आणि त्याच्यामध्ये हे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेत. मी तर म्हणतो शहापूर ठाणे जिल्ह्यासाठी, शहापूर तालुक्यासाठी हा आपला एक अतिशय फार मोठा एक सन्मानाचा दिवस आहे आणि हे विद्यार्थी या संगीत क्षेत्रामध्ये अतिशय स्तुत्य असं ते काम करतायत. मी त्यांचे वडील, दर्शनचे वडील आहेत, त्यांना देखील विचार, त्यांच्या आईला विचारेल, मला त्यांचं पण थोडंसं ह्या मुलाबद्दल याला ही आवड कशी निर्माण झाली आणि तुम्ही देखील त्या संदर्भात मुलाला हे शिक्षण देण्यासाठी कशा पद्धतीने त्याला प्रोत्साहन दिलं. मी धनंजय बाळू, धनंजयचे वडील त्याची बाळू घरात देखील उपस्थित आहेत, मी त्यांना देखील विचारतो.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव बाळू खरत.
बाळू घरात. बरं, आताच जी काय एक अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालयाच्या माध्यमातून जे पखवाज वादक ही परीक्षा झाली त्यामध्ये तुमचा मुलगा हा प्रथम क्रमांकाने पास झाला. बरं, ह्या मुलाला तुम्ही कशा पद्धतीने त्याच्यामधले कुठले गुण तुम्ही ओळखले आणि त्याला ह्या क्षेत्रामध्ये टाकलं?
तसं पाहिलं तर याला लहानपणापासूनच अ, वाद्याची आवड होती आणि सुरुवातीला त्यानेच आग्रह केला की मला क्लास लावायचा आहे. पण मी सुरुवातीला बालहट्ट म्हणून मी दुर्लक्ष केलं एक दोन वर्षापर्यंत. त्यानंतर तो त्याचा हट्ट चालूच होता. तर मग मी त्याला क्लास लावला. तर त्या लावल्यानंतर मग त्यात ते अखंड सुरू राहिलं त्याचा रियाज वगैरे. त्यानेही खूप मेहनत घेतली त्याच्यामागे आणि आता तो विशारद झालेला आहे.
धन्यवाद. अतिशय काही आपल्या गावासाठी देखील एक अभिमानाची गोष्ट आहे. आता आमचे रामचंद्र पवार यांचा जो मुलगा दर्शन पवार हा देखील आपल्या शेलवली कासगाव ह्या परिसरासाठी एक आपल्याला एक सन्मान असा वाटावा, त्याच्याबद्दल अभिमान वाटावा असं त्यांचं काम आहे. हे रामचंद्र पवार आहेत आणि त्यांच्या पत्नी सीताबाई पवार दर्शनचे वडील आहेत ते, आणि अतिशय त्यांची जी काय जे स्वतः जे काम करतात ते मिस्त्रीचं काम करतात का आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे का ज्या कुटुंबामध्ये एखादी कला असते किंवा एखादा उच्च शिक्षित घर असते ना, त्याच कुटुंबातला एखादा विद्यार्थी किंवा एखादा मुलगा हा अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतो. परंतु सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला हा मुलगा एवढा संगीत क्षेत्रामध्ये विशारद म्हणून त्याला जर जेव्हा प्रथम क्रमांक मिळतो तर ती त्या कुटुंबासाठी, त्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी दर्शनचे वडील रामचंद्र पवार यांना यांची यांची विचारणा करतो का तुमच्या मुलाला हे वेड कधीपासून लागला आणि तुम्ही त्याच्यामधले गुण कसे हेरले?
मुला दर्शनला पहिल्यापासून आवड होती. गावात कुठे पखवाज वाजली, स्पीकर जरी वाजला तर तो निघून जायचा. लहानपणीपासून दुसरीला होता तिथून पास तिथपासून तो जायचा. काही वाजवत भजन असो, टाळ असो, काय टाळ असो, कीर्तन असो, प्रवचन असो, निघून जायचा. एकटाच जायचा निघून तो. आणि तो लहानपणापासून मालकरी आहे, त्याच्या हाती त्याने माल घेतलेली आहे.
बरोबर, चांगली सुंदर गोष्ट आहे.
आणि हा त्याने आणि पूर्ण भेद पूर्ण भेद हा
म्हणजे अतिशय चांगल्या पद्धती संप्रदायामध्ये किंवा संगीतामध्ये त्याला चांगल्या पद्धतीचं वेड होतं. हे दर्शनच्या आई आहेत, ह्या देखील बस त्यांना देखील आपण विचारणा करू काय यांनी देखील मी जे ऐकिवात आहे का त्यांनी देखील त्या मुलाला त्या अभ्यास करण्यासाठी फोर्स केला. कारण अशी कुठली आई सांगत नाही, परंतु प्रत्येक रोज रोज त्यांना ते धडे घेण्यासाठी किंवा ते वाद्य वाजवण्यासाठी ते हट्टास करायच्या. आज त्याचं खऱ्या अर्थाने चीज झालेलं आहे. काकू, तुम्ही दर्शनबद्दल काय सांगाल?
मी एवढं सांगेल, मला काय त्यातलं समजत नव्हता, पण मी त्याला बोलायचे, तू बाबा घरी नाही आहेत, तू बस वाजवायला, काही का नाही वाजव, पण तू वाजव, एवढंच.
धन्यवाद काकू. खऱ्या अर्थाने विचार करा का एक महिला आणि तिला त्या गोष्टीमधलं काही समजत नव्हतं, परंतु मुलगा काहीतरी वाजवतो आणि बाबा काहीतरी तो शिकलाच पाहिजेत म्हणून त्यांनी हट्टा हट्टाने त्याला ते वाद्य वाजवायला शिकवलं आणि आज तो आपल्या शहापूर तालुक्यासाठी न जिल्ह्यासाठी एक आपले अभिमानाची गोष्ट झालेली आहे.
तिला काय माहिती ज्ञान नाही.
आता आपण त्यांच्याकडनं त्यांचा जो तबल्यावरचा किंवा त्यांच्या ज्या पखवादीवरचा जो हात कशा पद्धतीने थिरकतोय हे आपण अतिशय आपण आता खऱ्या अर्थाने समोर त्यांचं ते वाद्य आपण ऐकणार आहोत, आता पाहणार आहोत. आता ते अभंग अभंग घेणार आहेत आणि त्या अभंगावर त्यांचा जो हात आहे तो कशा पद्धतीने त्या तबल्यावर थिरकतो आपण आता ते पाहणार आहोत.
परब्रह्ममूर्ती सावळे सगुण, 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 परब्रह्ममूर्ती सावळे सगुण,
परब्रह्ममूर्ती सावळे सगुण, पंढरी निदान, पंढरी निदान, पंढरी निदान, पंढरी निदान, वाण
परब्रह्ममूर्ती सावळे सगुण, परब्रह्ममूर्ती सावळे सगुण, परब्रह्ममूर्ती सावळे सगुण.
नामा म्हणे नको नामी सदा, नामा म्हणे नको नामी सदा,
नामा म्हणे नको नामी सदा,
नामा म्हणे
नामी सदा.
उभा.
परब्रह्ममूर्ती सावळे सगुण, परब्रह्ममूर्ती सावळे सगुण,
पंढरी निदान, पंढरी निदान, वाण बंडी ओ, वाण बंडी ओ,
परब्रह्ममूर्ती सावळे सगुण परब्रह्ममूर्ती सावळे सगुण परब्रह्ममूर्ती सावळे सगुण सावळे सगुण सावळे सगुण.
बस, जबरदस्त.